नाशिकच्या खवय्यांसाठी दर्शन मंडलिक व अभि ताजने या नवतरुणांनी घरगुती जेवणाचं व्हेज नॉनव्हेज मनपसंत गार्डन रेस्टॉरंट सुरू करून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. अमृतधाम परिसरातील मंडलिक मळा येथे नाशिकमधील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत हॉटेल मनपसंतचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. मनपसंत गार्डन रेस्टॉरंटच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट जयंत जायभावे, माजी आमदार बाळासाहेब सानप, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, नंदू शिंदे, भारतीय जनता पार्टीचे उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस व्यंकटेश भाऊ मोरे, मामा राजवाडे, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, भूषण श्याम मंडलिक, दर्शन श्याम मंडलिक, मालती श्याम मंडलिक तसेच श्याम ज्ञानू मंडलिक, राहुल कुलकर्णी, संजय शिंदे, विशाल भोसले, अमोल सूर्यवंशी, प्रणव शिंदे, विनायक वाघ, अभि ताजने, गोरख पाटील, अशोक पाटील मंडलिक व ताजने परिवार उपस्थित होता. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून हॉटेल मनपसंत गार्डन रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट जयंत जायभावे, मामा राजवाडे यांनी दर्शन मंडलिक व अभि ताजने यांच्या मनपसंत गार्डन रेस्टॉरंटला शुभेच्छा दिल्या.
करताना अतिशय मनापासून आनंद होतो. अनेक दिवस कष्टानं आपल्या मिळकतीसाठी भांडून ती मिळकत मिळवणारं मंडलिक कुटुंबीय आणि विशेषतः त्यासाठी लढा देणाऱ्या आमच्या भगिनी मालतीताई मंडलिक यांचं या निमित्तानं मी खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचे दोन्ही चिरंजीव दर्शन आणि भूषण तसेच त्यांचे सर्व कुटुंबीय हे अतिशय मेहनतीनं आपली प्रगती करतायत. त्यामध्ये या नवीन झालेल्या मनपसंत गार्डन रेस्टॉरंटमुळं त्यांनी आपल्या नावलौकिकामध्ये एक भर टाकलेला आहे. ग्राहकाला अतिशय उत्तम सेवा देऊन आपल्या नेहमीच्या मेहनतीच्या परंपरेनुसार ते चांगल्या पद्धतीनं ह्या हॉटेलचा व्यवसाय पुढे नेतील. त्यांच्यासाठी सर्व त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी आलेल्या सगळ्यांच्या शुभ आशीर्वादानं आणि उत्तम सेवा ग्राहकांना देऊन हे हॉटेल निश्चित आपलं नाव काढेल, नाशिकच्या लौकिकामध्ये भर पाडेल आणि त्यासाठी माझ्या मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम यश लाभो अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती हॉटेल मनपसंत या हॉटेलचं ओपनिंग जे मित्र दर्शन मंडलिक भाऊ, त्यांचे मोठे बंधू, यांच्या दोघांनी हा चांगला एक नाशिककरांसाठी खवय्या प्रेमींसाठी हा चांगला एक मनपसंत हॉटेलचा एक चांगला असा स्पॉट उपलब्ध करून दिला आहे. या दोघा भावांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
नाशिक अमृतधाम परिसरातील मंडलिक मळा येथे दर्शन मंडलिक व अभि ताजने या नवतरुणांनी मनपसंत गार्डन रेस्टॉरंटचा भव्य उद्घाटन सोहळा करून नवतरुणांना व्यवसायाकडे वळण्याचा एक सल्ला देत नाशिकच्या खवय्यांसाठी व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेल सुरू केले. यामध्ये प्रशस्त बैठक व्यवस्था, प्रसन्न वातावरण आणि स्वच्छतेची विशेष काळजी घेतली जाणार आहे. Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.